नमस्कार, आयुर्वेद लाईफमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अ, डिंबे धरणाच्या बॅकवॉटरच्या एका दिगर या गावी आहे. हे डिंबे धरणाचं बॅकवॉटर तो आता नुकताच पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे इथं बऱ्या प्रमाणात पाणी खाली गेलेलं आहे. या दिगर या गावात आपण आहोत. या दिगर या गावातलं हे वडाचं झाड आहे. हे वडाचं झाड येथील लोकांच्या म्हणण्यानुसार दीडशे वर्षापेक्षा जास्त आहे. या झाडाच्या जर तुम्ही खाली पाहिलं तर ह्या मुळ्यांपासून अशा प्रकारे ते बनलेलं आहे. या शेजारी या ठिकाणी अ, भैरवनाथाचं मंदिर आहे. तर ह्या वडाच्या झाडाचा आपण उपयोग पाहणार आहे. वडाच्या झाडांचा वर्णन हे पुराणापासून, वेद पुराणापासून आहे आणि आयुर्वेदामध्ये हे आयु वडाच्या झाडाचे गुणधर्म सांगितलेले आहे. मूत्रसंग्रहणीय गणामध्ये च- याचं व- वर्णन आहे, म्हणजे लघवीच्या संदर्भातील, किडनीच्या संदर्भातील आजारावर हे वापरता येतं. तसंच ह्याचे पाने आणि साल हे वेगवेगळ्या आजारामध्ये वापरले जातात. योनीच्या संदर्भात, योनिस्राव वगैरे याच्यामध्येही याचा वापर झाला जातो. आणि ह्या पारंब्यापासून वटजटादी तेल म्हणून केलं जातं. हे केसांसाठी खूप अ, उपयोगी तेल आहे. आणि ह्या अ, पारंब्यांचा अ, काढा करून किंवा रस काढून त्याच्यापासून तेल बनवलं तर त्याला वटजटादी तेल बनवलं बनलं जातं. याचा उपयोग औषधामध्ये केला जातो. त्याचप्रकारे त्याच्या साली आणि पानांचा उपयोग व्रणरोपक म्हणून केला जातो. आता ह्यांच्या औष ह्या साली आणि पानांचा उपयोग अ, मधुमेहामध्ये पण मोठ्या प्रमाणात केला जातो. अशा प्रकारे हे बहुउपयोगी औषध औषधी औष औषध देणारं हे ज- वडाचं झाड आहे. त्याची आपण माहिती पाहिलेली आहे. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींची माहिती करण्यासाठी तुम्ही आयुर्वेद लाईफ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.